आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. कळमनुरी विधानसभेच्या निवडणुकीत आता रंगत निर्माण झाली आहे. हल्ले प्रतिहल्ले, आरोप प्रत्यारोपांमुळे ही निवडणूक सध्या गाजत आहे. अशातच हिंगोलीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये नागेश पाटील आष्टीकर हे संतोष बांगरला मतदान करण्याचं सांगत आहेत. या व्हिडिओनं एकच खळबळ उडाली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नागेश पाटील आष्टीकर हे स्पष्टीकरण देतानाचा दुसरा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामध्ये नागेश पाटील आष्टीकर सांगत आहेत की माझा तो व्हिडिओ एडिट करून फिरवला जात आहे. माझ्या म्हणण्याचा अर्थ असा होता की अजित मगरला मतदान करू नका. अजित मगरला मतदान केलं तर तो मतदान संतोष बांगरला देण्यासारखं आहे. संतोष बांगर पडला पाहिजे, त्यामुळे संतोष टारपेला मतदान करणं गरजेचे असल्याची प्रतिक्रिया नागेश पाटील आष्टीकर यांनी त्यांच्या व्हिडिओद्वारे दिली.
माझ्या सर्व कळमनुरी विधानसभेच्या बांधवांनी भगिनींना माझा जय maharashtra. जो काही व्हिडिओ आपल्या इकडे जो फिरतोय, जो एडिट करून फिरवला जातोय, हा एक त्याच्यातला उगा एक बोलण्याचा पॉईंट धरून हा व्हिडिओ व्हायरल केला जातो आहे. माझं मत असं सांगण्याचं होतं की अजित मगरला मतदान करणे म्हणजे मतदान वाया घालणे होय किंवा त्याचा फायदा बांगरला होऊ शकतो. त्यामुळं अजित मगरला मतदान करू नका. त्याला जर मतदान केलं तर ते सरळ सरळ बांगरलाच केल्यासारखं होते. आणि मग असं जर कोणाला करायचं असेल, जर आपलं मतदानच वाया घालायचं असेल तर त्याच्यात काय फायदा होणार आहे का? हा त्यामागचा बोलण्याचा उद्देश होता. बांधवांनो, आम्ही रात्रंदिवस एक करतोय. बांगर हा गद्दार माणूस आहे, तो पडला पाहिजे. आणि त्यासाठी आपला एक निष्ठावान माणूस, जो सर्वसामान्याचा माणूस आहे, आपले टारपे साहेब. उद्याच्या आपण टारपे साहेबाला काही आमदार म्हणून मतदान करत नाही आहेत, आपण टारपे साहेबाला उद्याचा मंत्री म्हणून मतदान करत आहे. बांधवांनो, आपल्याला हात जोडून विनंती करतो, मी रात्रंदिवस एक करताय, खूप जागी सगळीकडे जाऊन फिरत आहे आणि आपल्याला हात जोडून विनंती करतो, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. कोण्याही परिस्थितीत टारपे साहेब आपल्याला काढावं लागतात, या गद्दाराला धडा शिकवावा लागतो आणि ते आपण सगळेजण करशाल अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. उद्याच्या 20 तारखेला कोण्याही परिस्थितीमध्ये आपल्याला टारपे साहेबाला इथून निवडून आणायचं आहे आणि उद्धव साहेबाचे हात बळकट करायचे आहेत. उद्धव साहेबाला ज्यांनी धोका दिला तो माणूस निवडून नाही आला पाहिजे आणि आपले मतदान पण वाया नाही गेलं पाहिजे. माझ्यासोबत टारपे साहेबांची साथ उद्या आपल्या कळमनुरीचा विकास करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे ते आपण सगळेजण कराल. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, या शब्दाच्या फेऱ्यामध्ये जाऊ नका. आपण सगळेजण एक मुखानं एकजुटीनं उद्या आपण या बांगरला पाडून आपल्या टारपे साहेबाला निवडून आणूया. एवढंच बोलतो आणि थांबतो.